Shakambhari navratra उत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि पौष पौर्णिमेपर्यंत चालतो. पौष महिन्यातली पौर्णिमा ही shakambhari purnima म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. अनेक कुटुंबांची ही कुलदेवता आहे. या देवीचे दुसरे नाव बनशंकरी आहे. या बनशंकरीचे विजापूरमधील बदामी इथे मंदिर आहे. या ठिकाणी फार मोठा रथोत्सव साजरा केला जातो. वर्षभर दर शुक्रवारी देवीची पालखी काढली जाते. शाकंभरी देवी ही भाज्यांची देवी म्हटली जाते. देवी शाकंभरी माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणानुसार शाकंभरी मातेचे वर्णन दुर्गादेवीचे रूप आहे असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने महादेवांना मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्नपाणी सोडून दिले आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले असेही म्हटले जाते. चला तर जाणून घेऊया शाकंभरी देवीची कथा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं PPfactssafari या चॅनेलमध्ये. प्राचीन काळी पृथ्वीवर एक राक्षस होता. त्याचे नाव होते दुर्गमासूर. ऋषीमुनींचे सामर्थ्य श्रेष्ठ मंत्रशक्तींमध्ये होते आणि दुर्गमासूर हा या गोष्टीचा नेहमी शोध घेण्यात व्यग्र होता. शत्रूच्या पाडावासाठी तो सतत ध्यान करायचा. एकदा विनाशकारी शक्तीने दुर्गमासुराला प्रेरणा दिली. मग तो ब्रह्मदेवाच्या प्रसन्नतेसाठी तीव्र तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, असुरा, मी प्रसन्न आहे, तू वर माग. हात जोडून तो असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेद मंत्रशक्ती आणि ज्ञानासह माझ्या हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाची धूर्तता जाणली आणि ते हसले व तथास्तु म्हणाले. या एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक हाहाकार माजला. देव, मानव, ऋषी यांच्या जीवनामध्ये आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान हे त्यांच्याकडेच राहिले नाही, ते सर्व दुर्गमासुराकडे आले. सर्व मंत्रशक्ती सर्व सामर्थ्यासह या असुरांमध्ये प्रविष्ट झाली. दुर्गमासूर हा उन्मत्त बनला. मानवाच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. सर्व देव आणि मानव अंधाऱ्या गुहेमध्ये लपले. त्यांनी श्रद्धेची कास धरली. त्यांच्या बाहूतील शक्ती नष्ट झालेली होती.
बुद्धीचे सामर्थ्य नष्ट झाले होते, पण मनामध्ये खोलवर जी श्रद्धा रुजलेली होती ती नष्ट होणे शक्य नाही आणि हीच निर्मळ श्रद्धा या अंधाऱ्या गुहेमध्ये जागी झाली. त्यांच्या उपासनेला यश आले. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. आगळे वेगळे आणि भव्य सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडेझुडे, नाना विविध रंगांची फुले, पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली. हे रूप विविध रंगी पण तेजस्वी, जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. देवीच्या या नेत्रांमधून कृपा अमृताचा वर्षाव होऊ लागला. या शंभर नेत्रांमुळे सर्वजण उल्हासित झाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळे प्रकट केली. आईच्या मायेने सर्व पोटभर जेवले, सर्व तृप्त झाले आणि तेव्हापासून देवीला सर्वजण शाकंभरी म्हणजे शाकभाजीची देवता shakambhari devi म्हणू लागले. या शाकंभरी देवीला शंभर डोळे असल्यामुळे तिला शताक्षी सुद्धा म्हटले आहे. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. गुहेतील सर्वांचे रक्षण होत होते. देवीने आपली अस्त्रे शस्त्रे बाहेर काढली आणि दुर्गमासुराला युद्धासाठी आव्हान दिले. दुर्गमासूर आपल्या सैन्यासह लढू लागला, पण देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व ज्ञान मंत्र सामर्थ्यासह देवांकडे, ऋषीमुनींकडे आणि मानवाकडे परत आले. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान आहे, ही माझी वाणी आहे, ही माझीच मंत्रशक्ती आहे, हे माझं एक स्वरूप आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा. एवढे बोलून देवी अंतर्धान पावली. म्हणून प्रजेच्या रक्षणासाठी धान्य निर्माण करणाऱ्या आणि शाकभाज्या निर्माण करणाऱ्या या शाकंभरी देवीची श्रद्धेने पौष मासातल्या पौर्णिमेला shakambhari purnima साजरी केली जाते. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी देवीने वेळोवेळी अनेक अवतार घेतले आणि शाकंभरी ही देवी त्यापैकीच एक आहे. दुष्काळापासून वाचवण्यासाठी देवीने पृथ्वीवर आपली दिव्य दृष्टी टाकली आणि त्यानंतर उजाड पृथ्वीवर वनौषधी उगवल्या, जे खाऊन सर्वांनी आपली भूक भागवली. या मातृशक्तीच्या रूपाला शाकंभरी म्हटले गेले. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगदेवी गडावर शाकंभरी उत्सवाचे आयोजन करण्यात येते. त्याचप्रमाणे या देवीचे नवरात्र राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश तसेच तामिळनाडूच्या काही भागात साजरे होतात. त्याचप्रमाणे या दिवशी श्री क्षेत्र माहूर येथे रेणुका देवीची थाटात रथयात्रा काढली जाते. देवीला चौसष्ट ते एकशे आठ भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे देवी शाकंभरीची उत्पत्ती झाली आणि शाकंभरी नवरात्र उत्सवालाही सुरुवात झाली. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय शाकंभरी माता.